शासन आपल्या दारी उपक्रमात विघ्न येऊ नये यासाठी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना फौजदारी संहितेच्या नोटीसा. दक्षिण रायगडमधील ठाकरे गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना फौजदारी संहितेच्या नोटीसा बजावण्यात आल्या. महाड, माणगाव आणि पोलादपूरमधील एकोणतीस कार्यकर्त्यांना विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांनी या नोटीस बजावून हजर राहण्याचा आदेश दिलाय. या नोटिसामध्ये कायदा आणि सुव्यवस्था, समाज विघातक कृत्य घडू शकतो अशी शंका व्यक्त करण्यात आली आहे. प्रत्यक्ष उल्लेख करण्यात आला नसला तरी पाच जानेवारी रोजी संपन्न होणाऱ्या शासन आपल्या दारी या उपक्रमादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या नोटीस बजावल्याचं बोललं जात आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह इतर मंत्री रायगडमध्ये येत आहेत. याला विरोध करणार असल्याचा आक्रमक पवित्रा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतला असल्याने ही दडपशाही असल्याचं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.